नमस्कार, Swadishta Marathi Kitchen आपल्या सर्व मंडळींचं या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत. देवी मातेची पूजा करून झाल्यानंतर दहाव्या दिवशी येतो तो दसरा किंवा विजयादशमी. तर ह्या वर्षी दसरा किंवा विजयादशमी कधी आहे, निमित्त घालण्यात येणारी पूजा शास्त्रोक्त पद्धतीने कशी करायची हे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि याचप्रमाणे यावर्षी तुम्ही दसरा किंवा विजयादशमीची पूजा आपल्या घरीच करा. दसरा दोन हजार पंचवीस तारीख आणि वेळ. दसरा केव्हा आहे? एक का दोन ऑक्टोबरला? जाणून घ्या दसरा पूजेचा शुभमुहूर्त आणि तिथी. नवरात्रोत्सवाला सोमवार दिनांक बावीस सप्टेंबरपासून सुरुवात होणार आहे. नवरात्रीची समाप्ती दसऱ्याला होते. यंदा दसरा केव्हा आहे याबाबत अनेकांना संभ्रम आहे. नवरात्री दहा दिवसांची असल्याने दसऱ्याचा नेमकी दसऱ्याची नेमकी तारीख काय हे अनेकांना माहीत नाही. पाहूया दसरा केव्हा आहे, पूजेचा शुभमुहूर्त आणि पूजाविधी. दसरा सण हा अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या दशमीला येतो. वाईटावर चांगल्याच्या विजयाचं प्रतीक म्हणून हा सण साजरा करण्यात येतो. याच दिवशी भगवान रामाने रावणाचा वध केला आणि सीतामातेला वाचवलं. तसेच देवी दुर्गेने देखील नऊ दिवसांचे युद्ध करून महिषासूर राक्षसाचा वध दसऱ्याच्या दिवशी केल्याने हा दिवस वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून पाहिला जातो. या वर्षीचा दसरा कधी आहे, रावण दहनाचा शुभमुहूर्त काय, या सणाचे महत्त्व काय याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. दसरा दोन हजार पंचवीस तारीख अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाची दशमी बुधवार दिनांक एक ऑक्टोबर रोजी सायंकाळी सात वाजून दोन मिनिटांपासून सुरू होईल. ती गुरुवार दिनांक दोन ऑक्टोबर रोजी सायंकाळी सात वाजून अकरा मिनिटांपर्यंत संपेल. त्यामुळे उदयतिथीनुसार दसरा मु उदयतिथीनुसार दसरा हा गुरुवार दिनांक दोन ऑक्टोबरला साजरा केला जाईल. याच दिवशी रामाने रावणाचा वध केला होता. दसऱ्याच्या दिवशी रावणासोबत कुंभकर्ण आणि मेघनाथ यांच्या पुतळ्याचं देखील दह दहन केलं जातं. दसरा पूजा मुहूर्त, vijay muhurt दुपारी दोन वाजून दोन मिनिटांपासून ते दोन वाजून पन्नास मिनिटांपर्यंत. दुपारच्या पूजेची वेळ एक वाजून चौदा मिनिटांपासून ते तीन वाजून सदतीस मिनिटांपर्यंत. दशमी सुरुवात बुधवार एक ऑक्टोबर सायंकाळी सात वाजून एक मिनिटांपासून तर दशमी तिथी समाप्त गुरुवार दोन ऑक्टोबर सायंकाळी सात वाजून दहा मिनिटांपर्यंत. दसऱ्याचे महत्त्व काय? असं मानलं जाते की त्रेतायुगात अश्विन शुक्ल महिन्याच्या पक्षात अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या दशमीला रावणाने रावणाचं दहन रामाकडून केले गेले. त्या तेव्हापासून दरवर्षी दसऱ्याला रावण दहन करतात. रावणाच्या पुतळ्याला जाळून वाईटावर चांगल्याचा विजय साजरा करतात. दशमी तिथी या गोष्टीचं प्रतीक आहे की अधर्मावर नेहमी धर्माचा विजय होतो. Ravan Dahan दोन हजार पंचवीस मुहूर्त दोन ऑक्टोबर गुरुवार या दिवशी अपराजिता पूजन करण्याच करायचं आहे. या दिवशी देवी दुर्गा दु देवी दुर्गा देवीच्या जया आणि विजया या दोन्ही सहचारींची पूजा केली जाते. याच दिवशी आयुध पूजा देखील केली जाते. त्यामुळे यावेळची दशमी खूप खास असणार आहे. रावण दहन प्रदोष काळात म्हणजेच सायंकाळी साडेसहा सहा वाजून तीस मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून तीस मिनिटांपर्यंत या वेळेत करणं शास्त्रानुसार योग्य आहे. दसरा पूजन विधीमध्ये आई दुर्गेची प्रतिमा किंवा मूर्ती, सरस्वती देवी, शस्त्रास्त्र आणि वाहनांची पूजा केली जाते. या पूजेसाठी विजय मुहूर्त मह महत्त्वाचा आहे, जो सामान्यतः दुपारनंतर सुरू होतो. पूजेच्या पू पूजेमध्ये रोळी, हळद, कुंकू, अक्षता, फुले, नैवेद्य वाहून पूजा अर्पण केली जाते. दसरा पूजा विधी. सजावट. पूजेसाठी एक जागा निवडा आणि तिथे आई दुर्गेची प्रतिमा किंवा मूर्ती स्थापन करा. या जर शस्त्रे असतील तर जर शस्त्रे आपले जर आपल्याकडे शस्त्रे असतील तर त्यांचीही स्वच्छ मांडणी करा. शस्त्रपूजन. दसऱ्याला विजय मुहूर्त म्हणजेच शस्त्रे, सरस्वती देवीची प्रतिमा आणि वाहनांची पूजा केली जाते. शस्त्रे तयार करणे. शस्त्रे, उपकरणे आणि वाहने यांना स्वच्छ धुवून त्यावर हळद कुंकू लावा आणि फुले अर्पण करा. मंत्र नैवेद्य. आई दुर्गेची आणि सरस्वती देवीची पूजा करून मंत्रोच्चार करा आणि नैवेद्य अर्पण करा. आरती आणि प्रसाद. पूजा झाल्यावर आरती करा आणि नै नंतर नैवेद्य म्हणून प्रसाद वाटप करा. शस्त्र आणि वाहनांची पूजा. शस्त्रे आणि वाहनांची पूजा करून त्याचे त्यांचे पूजा क पूजन करण्यात येते. दसरा पूजेचं महत्त्व. दसरा हा विजयादशमी म्हणून ओळखला जातो आणि या दिवशी वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून साजरा केला जातो. या पूजेमुळे घरात सुख समृद्धी येते आणि अडथळे दूर होतात अशी मान्यता आहे. दसरा पूजा प्रक्रिया. दसरा पूजेसाठी आवश्यक लागणाऱ्या गोष्टी. दसऱ्याची किंवा दुर्गेची प्रतिमा, गाईचे शेण, रोळी, चवळ, गव्हाचे पीठ, फुले, गूळ, सव्वा किलो तांदूळ, प्रसाद, फळे, केळी आणि अर्पण करण्यासाठी पैसे. पूजा करण्यासाठी विधी. गव्हाच्या पिठाने दसऱ्याची प्रतिमा काढा. दोन. झाकण ठेवून गाईच्या शेणाच्या दोन कटोरी बनवा. तीन. एका कटोरीमध्ये नाणी ठेवा आणि दुसऱ्यामध्ये रोळी, चवळ आणि फळे ठेवा. चार. पाणी, रोळी, चवळ आणि फुले घेऊन पूजा करा. पाच. केळी, गूळ आणि सव्वा किलो तांदूळ अर्पण करा. सहा. धूप आणि दिवा पेटवा आणि नंतर परिक्रमा करा. सात. फुले, रोळी, चवळ घेऊन पूजा केली जाते. आठ. पूजा केल्यानंतर शेणाच्या पेटीतील पैसे काढून सुरक्षित ठेव ठिकाणी ठेवले जाते.
नऊ. शेवटी ब्राह्मणांना अन्न आणि दक्षिणा अर्पण केली जाते. तज्ञ तज्ज्ञ पुजारी आणि शुभप्रसंगी पूजा करतात. पूजा करण्यासाठी ते मंत्र आणि श्लोक म्हणतात. लोक सुख, आरोग्य, संपत्ती आणि समृद्धीसाठी सर्व शक्तिमान देवाचे आशीर्वाद मिळवण्यासाठी पूजा करतात. दसऱ्याची पूजा संपली की लोकांना प्रसाद वाटला जातो. पुरुष आणि महिला हे दोघेही पूजा करू शकतात, परंतु त्यां त्यांना पूजेशी संबंधित मूलभूत विधी आणि योग्य प्रक्रिया माहीत असणे हे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे खालील प्रमाण त्याचप्रमाणे खालील दिलेल्यानुसार वाहन पूजा, शमीवृक्ष पूजा, अपराजिता पूजा करणे आवश्यक आहे. तर पाहिलं का मंडळींनो, अगदी शास्त्रोक्त अगदी शास्त्रोक्त पद्धतीने आणि सविस्तरपणे ही माहिती मी तुम्हाला सांगितली. तर मग अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज आणि नवनवीन रेसिपीजसाठी आमचं Swadishta Marathi Kitchen हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि आपल्या आणि यावर आमच्या चॅनलचे सर्व व्हिडिओज शेअर करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका, कारण असे व्हिडिओ जेव्हा आम्ही यूट्यूबवर घेऊन येऊ तेव्हा त्याचे नोटिफिकेशन यूट्यूबकडून सर्वप्रथम देण्यात येईल, म्हणजे तुमचा कुठलाच व्हिडिओ बघायचा चुकणार नाही. आता आपली भेट पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि आमचं Swadishta Marathi Kitchen हे चॅनल पाहत राहा. तुम्हा सर्वांना विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा.